नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहता मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्र विस्तार. मालेगाव तालुक्यातील अतिवृष्टीमुळे व अवकाळी पावसामुळे गारपीट झाल्याने कांदा, ज्वारी, अन्य पिकांचे फार मोठे नुकसान झाल्याचे चित्र दिसून येत आहे. यामध्ये या गारीमुळे आंब्याचे फार मोठे नुकसान झाल्याचे चित्र दिसत आहे. पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी आशा शेतकऱ्यांमध्ये होत आहे. मायभूमी न्यूजसाठी महादेव डाकोरे, मालेगाव, वाशिम.